नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय 19वा याचे सविस्तरपणे पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता. ओळखूये सत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वाणीती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःखमुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामीचरिता. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती. जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखील त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती. एक वायू बक्षिताती मौन धारिती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर. एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गृहज्ञान. एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञानतयांचे पाहिले. कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण. याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी. आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी. नरसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थासी. जाणिले त्यांच्या हृदयगता अंतरामाजी आधीच.
सन्मुख पाहोनी तयाना आज्ञाचक्र भेदांतला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ असो झालिया काही वेळ. समाधी उतरता तात्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले झडकरी. सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठून या करती स्तुती धन्य धन्य ते यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास. केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती. तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाना. बहुत धर्मकृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहून या. पाहुनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केली केवी करतील. परी अंतरीची खूण यती तात्काळ जाणून. पाहू लागले अधोवदन शब्द एक ना बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान. तेची वार योषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासून सिद्धी दिधली सोडोनी. येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार. त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष. ज्यांनी ओळखले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलनात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधिले तत्वता. ऐसे वाटले त्यांची चित्ता दर्शना ते पातला.
करी नग्न तलवार घेऊन आला श्रीसमोर. घालून साष्टांग नमस्कार मनामाजी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर. त्यांचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराय पाहुनी खिन्न झाला अंतकरणी. समर्था ते आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थे दर्शवले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेची आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजश्रीत सरदार. काही कारण झाले संसारी मन विटले. मग प्रपंचाते सोडिले भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडून दृढ झाले स्वामीचरणी. स्वभजन पूजन निशिदिनी करिता ते आनंद ते. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्युसमय पातला. पाहोनिया विपरीत परी श्रीचरण धरिले झडकरी. उभा राहिला काळदुरी नवलपरी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण मुझे माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तात्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्रे येथे. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम. सूर नर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमात्मा.
नाना रूपे नटुनी स्वेच्छे विचरे जी या जनी. भक्त सन्मार्ग दाखवूनी भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर. प्रकट झाले धरणीवर जगदुद्धारकारणे. त्याची पदसेवा निशिदिनी करोनी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविंशोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. श्री स्वामी समर्थनाथाय नमः.